ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर फोर फिफ्टी आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क सत्त्याण्णव तीस दहा चौसष्ट सत्याहत्तर.
वेंगुर्लेत शिवसेनेनं दिलेल्या नगराध्यक्षपदाचा नागेश गावडे हवेत उडणारा बार नाही तर लोकांसाठी काम करणारा चेहरा आहे. वेंगुर्ला व सावंतवाडीमध्ये सर्वच्या सर्व जागा शिवसेनेच्या येतील असा विश्वास शिवसेना जिल्हाप्रमुख संजू परब यांनी व्यक्त केला आहे. नगरपरिषद निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करणाऱ्या उमेदवारांना परब यांनी भेटून शुभेच्छा दिल्या.
निश्चितपणे सावंतवाडी वेंगुर्ला या ठिकाणी आमचे नगराध्यक्ष बसतील आणि वीसच्या वीस म्हणजे एकूण चाळीस नगरसेवक, सावंतवाडीचे वीस, वेंगुर्ल्याचे वीस आणि दोन नगराध्यक्ष, एकूण बेचाळीस सदस्य हे शिंदे सेनेचेच असतील. यामागचं कारण म्हणजे सन्माननीय केसरकर साहेबांनी केलेली विकास कामे. जर तुम्ही बघितलं तर वेंगुर्ल्यामध्ये जो आज विकास दिसतो आणि जो चेहरा मोहरा बदललेला आहे त्याचं खरं कारण म्हणजे सचिनजी वालावलकर आहे. बाकीच्यांनी फक्त नगरपालिकेतनं कागदपत्र दिली, पण जी मंत्रालयात जाऊन कामं करायची असतात, जी मंजुरी आणायची असते, ती सचिनजी वालावलकर आहेत, सन्माननीय केसरकर साहेबांच्या माध्यमातून आणलेली. म्हणजे खरा जर विकास तर कोण केला असेल तर हा शिंदे सेनेच्या माध्यमातून झालेला आहे. असंच सावंतवाडीत झालेलं आहे आणि विकासाच्या मुद्द्यावरच ही आम्ही निवडणूक निश्चितपणे जिंकू. नागेश गावडे हा सर्वसामान्य मिसळणारा कार्यकर्ता आहे. सर्वसामान्यांचा नगराध्यक्ष म्हणून तो निश्चितपणे बसेल. हवेत उडणारा बार नाही, तो लोकांसाठी काम करणारा माणूस आहे आणि जो लोकांसाठी रात्री अपरात्री जो काम करतो तो निवडूनच येतो. त्यामुळे मी जर वेंगुर्ला जी माहिती घेतली त्यात मला असं आढळलं की नागेश गावडे या निश्चितपणे आणि त्याची सर्व टीम खालची आणि सचिनच्या वालावलकरांच्या नेतृत्वाखाली टीम काम करते, ही सगळी टीम निश्चितपणे निवडून येईल.